माझ्या कर्जत तालुक्यातील सर्व माझ्या आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आजचा हा जागतिक आदिवासी दिनाचा उत्सव तालुक्यामध्ये साजरा होत असताना त्या तालुक्याचे अध्यक्ष असणारे आदिवासी समाजाचे माझे परशुरामजी दरोडा असतील आमचे सन्माननीय नारायणजी दामसे असतील सन्माननीय आमचे हिंदोदास सर असतील गणेश पारदी असेल त्यानंतर सर्वच आपण आदिवासी बांधव मोठ्या संख्येने आदिवासी भगिनी असतील सर्व युवक असतील मोठ्या संख्येने आज या ठिकाणी उपस्थित आहेत मित्रांनो आदिवासी बांधवांचा हा जागतिक आदिवासी दिन एकोणीसशे चौऱ्याण्णव ला या जागतिक आदिवासी दिनाची सुरुवात जगभरामधून झाली आणि संयुक्त समितीने हा संपूर्ण अहवाल जगभरातून काढला की जगभरामध्ये असणारी नैसर्गिक संपत्ती जंगल असेल जल असेल पाणी असेल वाचवणारा जर कोण असेल तर तो, तो फक्त आणि फक्त माझा आदिवासी बांधव होता आणि म्हणून जगभरातून आदिवासी जागतिक दिन हा साजरा होऊ लागलेला आहे हा एक असा सण आहे की जगभरामध्ये फक्त एका समाजाचा जातीचा हा सण त्या समाजाचा साजरा केला जातो तो फक्त म्हणजे आदिवासी बांधवांचा हा सण त्या ठिकाणी साजरा केला जातो हा सांगायला अभिमान वाटतोय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी सुद्धा आदिवासी भगिनी असणारी माझी राष्ट्रपती म्हणून ज्यांना विराजमान केलं त्या द्रौपदी मुर्मू या आदिवासी समाजाच्या भगिनी आहेत या गोष्टीचा सार्थ अभिमान तुम्हाला साऱ्यांना या ठिकाणी आहे की अशी आदिवासी समाजाची व्यक्ती आपण त्या ठिकाणी या देशाची राष्ट्रपती म्हणून विराजमान झाले आणि आज कर्जत तालुका हा संपूर्ण ट्रायबर भाग म्हणून ओळखला जातो ज्या तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने माझा आदिवासी बांधव या ठिकाणी असणारे डोंगराळ पट्ट्यामध्ये या ठिकाणी राहत आहे इंदवा सर असतील नारायण कामसे असतील गणेश असेल आमचे परशुरामजी दरोडा असतील ही सारी मंडळी एकत्रपणे येऊन या सगळ्या आदिवासी बांधवांना एकत्रपणे या ठिकाणी आणून खऱ्या अर्थाने आपण हा जागतिक आदिवासी दिन साजरा करत असताना आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन म्हणून सुद्धा ओळखला जातो आणि नऊ ऑगस्ट ही क्रांती दिनाची सुरुवात आपण सगळ्यांनी आहे या देशाला स्वातंत्र्य मिळून देण्यासाठी ज्या ज्या क्रांतीवीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं ती सुरुवात आज नऊ ऑगस्ट पासून सुरू झाली आणि ज्या ज्या आदिवासी बांधवांच्या क्रांतीवीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलेलं आहे ते सुद्धा आपल्याला विसरता येणार नाही भगवान फिरसा मुंडा यांनी दिलेलं योगदान हे आपल्याला त्या ठिकाणी विसरता येणार नाही त्यांनी केलेलं काय काळातलं आंदोलन हे जल असेल जमीन असेल पाणी असेल जंगल असेल यासाठी केलेलं ते आंदोलन होत आणि त्या आंदोलनामध्ये भगवान बिरसा मुंडा यांना सुद्धा प्राणाचं बलिदान त्या ठिकाणी द्यायला लागलं होतं ते आदिवासी क्रांतिकारक म्हणून योग्य करतात या गोष्टीचा सार्थ अभिमान तुम्ही आम्ही सारांनी या ठिकाणी ठेवला पाहिजे असं नेतृत्व या भारत देशामध्ये त्यांच्या रूपाने आदिवासी बांधवांमध्ये सुद्धा झालेला आहे म्हणून क्रांती दिन म्हणून आज आपण संपूर्ण देशभरातील क्रांती दिनाचा दिवस म्हणून या ठिकाणी पाहत असताना या ठिकाणी आपल्याला आदिवाशांनी सुद्धा या देशाला स्वातंत्र्य मिळून देण्यासाठी दिलेलं योगदान आपल्याला विसरता येणार नाही आणि म्हणून इंदुराज सर मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो की जागतिक संयुक्त राष्ट्र ज्या वेळेस ह्या एकोणीसशे चौऱ्याण्णवला हा जो आदिवासी दिन म्हणून जागतिक आदिवासी दिन साजरा केला परंतु भारत देशामध्ये एकोणीसशे पन्नास ला जे संविधान आपण या देशामध्ये आणलं गेलं या संविधानामध्ये सर्वात जास्त अनुच्छेद कोणासाठी दिले असतील तर ते फक्त आणि फक्त माझ्या आदिवासी बांधवांसाठी दिले गेलेले आहेत हे सुद्धा विसर्ग येणार नाही आणि म्हणून आज प्रात्तिक आदिवासी दिनाच्या मी सगळे माझ्या बांधवांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि हिंदूला सर नाराजी माणसे असतील गणेशजी असतील उपस्थित माझ्या सगळ्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी सांगतो जनजात तालुक्यामध्ये सर्वात जास्त आदिवासी समाज या ठिकाणी राहतोय म्हणून याच कशयामध्ये कशय हा आपला मध्यवर्ती भाग या ठिकाणी आहे खांद्याच असेल कलाम असेल पात्रात असेल झांबरूक या सगळ्या परिसराचा मध्यवर्ती भाग म्हणून कशय हा आपलं सेंटर आहे या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमात दहा कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी आदिवासी भयांसाठी आपण या ठिकाणी मंजूर करून घेत आहोत हे ऐतिहासिक आदिवासी भवन या ठिकाणी उभारलं जाणार आहे जेणेकरून त्या ठिकाणी आदिवासी बांधवांना सगळ्यांना मा। अभिमान वाटेल असं काम या माध्यमातून सगळ्या आदिवासी बांधवांसाठी केलं जाणार आहे आणि म्हणून पुन्हा एकदा आजच्या जागतिक आदिवासी दिनाच्या मनापासून साऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो हे पारंपारिक असणारे आदिवासी समाजाचे हे असणारे या ठिकाणी आपण ही संस्कृती असेल ही रुती या रूढी परंपरा आपण पाहताय की अतिशय चांगल्या पद्धतीने खऱ्या अर्थाने संस्कृतीचं जतन करण्याचं काम हा माझा आदिवासी बांधव ज्या ठिकाणी करत आहे या गोष्टीचा साऱ्या कर्जत आम्हाला फार मोठा अभिमान आहे की आपल्या संस्कृतीचं आदिवासी संस्कृतीचं जतन करण्याचं काम ज्या ठिकाणी आदिवासी कर्जतच्या सगळे आदिवासी बांधव सगळे एकत्रपणे या ठिकाणी करत असतात मनापासून साऱ्या आदिवासी बांधवला महिला वगैरेला मनापासून जागतिक आदिवासी दिनाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र